नमस्कार, Maharashtra Samachar न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. भारतीय जनता पार्टीचे परभणी जिल्हाध्यक्ष सुरेशभाऊ भुमरे यांच्या वाढदिवसानिमित्त अनेक कार्यक्रम परभणी जिल्ह्यात कार्यकर्त्यांच्या वतीने ठेवण्यात आले होते.
मुरलीधर लोट, भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस आहे. आज आमच्या भारतीय जनता पार्टी परभणी ग्रामीणचं आज कार्यालयाचे ओपनिंग सन्माननीय लोकनेत्या पालकमंत्री मेघनाताई बोर्डीकर, आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय रामप्रसादजी बोर्डीकर साहेब, दुसरे जिल्ह्याचे नेते आदरणीय सुरेशरावजी वरपुडकर साहेब आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्हा अध्यक्ष आदरणीय सुरेशरावजी भुमरे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज परभणी ग्रामीणचे एक भव्य दिव्य ऑफिस या खानापूर फाट्यावर या ठिकाणी केलेलं आहे की जेणेकरून जनतेची सोय या ठिकाणी होणार. जनतेचे काही प्रश्न आहेत, शेतकऱ्याचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्याचे प्रश्न आहेत, ते प्रश्न शासन दरबारी मार्गी लावण्यासाठी एक कुठेतरी ऑफिस असलं पाहिजे. पालकमंत्री महोदयांचं ऑफिस आहे, पण जिल्ह्याचं एक ऑफिस पाहिजे होतं, म्हणून आज जिल्हाध्यक्षांनी ओपनिंग केली. <clears throat> त्या संदर्भात आज ओबीसी मोर्चा असेल, किसान मोर्चा असेल, कामगार मोर्चा असेल, अशा अनेक विविध पदाधिकाऱ्यांचं आज नियुक्तीपत्र वाटप करण्यात आलेलं आहे. नुकत्याच जिल्हा परिषदचं बिंगुल वाजलेलं आहे. नगर परिषदचं आरक्षण सुटलं, जिल्हा परिषदचं आरक्षण सुटलंय आणि भारतीय जनता पार्टी एकमेव असा पक्ष आहे की इलेक्शन लागल्या तयारी करीत नाही. ही आमची पूर्वतयारी 1-2 वर्षापासून जिल्हा परिषद नगरपालिकेची चालू आहे. त्या अनुषंगानं भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या पदाधिकाऱ्याला सूचना दिलेल्या आहेत. ग्राउंड लेवलला जाऊन बूथ प्रमुख असेल, शक्ती केंद्र असेल आमचा किंवा खालच्या तालुक्याचे पदाधिकारी असेल, अतिशय चांगल्या प्रकारे काम करीत आहेत. आणि पालकमंत्री आमच्या मेघनाताई बोर्डीकर, बोर्डीकर साहेब, वरपुडकर साहेब आणि सुरेशरावजी भुमरे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी येणाऱ्या काळात जिल्हा परिषद आणि नगरपालिकेवर भारतीय जनता पार्टीचा झेंडा फडकवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही देतो.
जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार सौ मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांच्या मार्गदर्शनाखाली व माजी आमदार रामप्रसाद बोर्डीकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज सुरेश भाऊ यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला व शेतकऱ्यांसाठी जे आज अतिवृष्टी झालेली आहे त्यासाठी सुरेश भाऊंनी आपला वाढदिवस न साजरा करता शेतकऱ्यांसाठी हे जे ऑफिस उघडलेलं आहे, खूप छान प्रकारचं ऑफिस उघडलेलं आहे. कारण शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेण्यासाठी कुठेतरी आपला हक्काचं व्यासपीठ पाहिजे आणि सुरेश भाऊ हे एक असं व्यक्तिमत्व आहे की प्रत्येक लोकांच्या मदतीसाठी धावून जाणारं व्यक्तिमत्व आहे आणि प्रत्येकाच्या अडीअडचणी जाणून घेणारं व्यक्तिमत्व असं आहे. आणि सुरेश भाऊचं काम असं आहे की तळागाळातल्या लोकांपर्यंत त्या म्हणजे प्रत्यक्षात लोकांच्या शेतामध्ये गेले, लोकांच्या शेतातलं सगळं पीक पाहणी केली आणि त्यांच्या लक्षात आलं की आपण आपला वाढदिवस साजरा न करता शेतकऱ्यांच्या हितासाठी काहीतरी वेगळं करावं, म्हणून ह्या ऑफिसचं आज उद्घाटन केलेलं आहे. आणि त्यांचा वाढदिवस आणि ऑफिस उद्घाटन हे खरंच एक संयोगाची गोष्ट आहे की कुठेतरी आपल्या समाजाला काहीतरी देणं आहे, ह्यासाठी सुरेश भाऊने हा खूप चांगला उपक्रम केलेला आहे आणि ह्यासाठी सुरेश भाऊला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि पुढील वाटचालीस.
नमस्कार, जय श्रीराम. आज इथे आपले लाडके सुरेश भाऊ भुमरे यांचा वाढदिवस आणि जनसंपर्क कार्यालय याचं उद्घाटन हे दोन्ही कार्यक्रम इथे सादर करण्यात आले. इथे सर्व आलेले सर्व पाहुणे मंडळी आणि पदाधिकारी यांनी सर्वांनी सुरेश भाऊंना मनापासून शुभेच्छा दिल्यात आणि या कार्यक्रमासाठी आलेले जे पदाधिकारी आहेत त्यांनी कोणत्याही कार्याचं म्हणजे अवास्तव खर्च न करता सोप्या पद्धतीने आणि साध्या पद्धतीने त्यांना शुभेच्छा दिल्यात. शेतकऱ्यांच्या ज्या आता ज्या पूरग्रस्तपणा झाला आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी साध्या आणि सोप्या याच्यामध्ये शुभेच्छा दिल्या.
महाराष्ट्र राज्याच्या राज्यमंत्री तथा परभणी जिल्ह्याच्या पालकमंत्री नामदार मेघनादिदी साकोरे बोर्डीकर यांचा कट्टर कार्यकर्ता सुरेश भाऊ भुमरे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त यांनी ह्या कार्यालयाचे जे आज उद्घाटन केलेलं आहे, या कार्यालयाचं उद्घाटन करण्याचा त्यांचा हेतू आहे त्या तळागाळातील जनतेपर्यंत त्यांचा तळागाळातील जनता त्यांच्यापर्यंत पोहोचावं आणि त्यांचे तळागाळातील जनतेची त्यांनी सर्व काही असलेल्या मनातील भावना हे जाणून घ्यावे, यासाठी त्यांनी जे हे कार्यालय केलं त्याच्यासाठी त्यांचं खूप खूप अभिनंदन आणि पुढील वाटचालीस त्यांना शुभेच्छा.
प्रथम आपल्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष सुरेशभाऊ भुमरे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. माननीय मेघना दिदी साकोरे बोर्डीकर यांचे खूप निकटवर्ती आहेत आणि कार्यकर्ते एकदम प्रखर असे कार्यकर्ते आहेत की एका फोनवरती देखील त्यांचे काम होतात. आणि आज सुरेश भाऊंनी एक असा मोठा आदर्श ठेवला की म्हणजे पैसे व्यर्थ न घालता ते कुठेतरी सत्कारणी लागले पाहिजेत. या कार्यालयाच्या माध्यमातून खूप अशी मदत होणार आहे सर्वसामान्य जनतेला. त्याबद्दल मी भाऊंचे अभिनंदनच करेन की जो कार्यालयाचा जो त्यांनी विचार मांडलाय तो खूप सुंदर आहे. तसेच पुनश्च एकदा भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. सुरेश भैया के जन्मदिन पे उनको बहुत बहुत बधाई देती हूँ और उन्होंने शेतकरियों को सबको एक सम्मान देकर आज एक कार्यालय खोले परभणी जिले में. इसकी वजह से मेघना दीदी बोर्डीकर का और उनका सबका.